आहे आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप स्वागत आहे. मी आज इंदूर फिरतो आहे, त्यामुळे इंदोरचे सुंदर सुंदर देवालय मी तुम्हाला दाखवतो आहे. आज आपण आलो आहोत इंदोरच्या श्री गोपाल मंदिरामध्ये. हे मंदिर कसं दिसतं, याचा इतिहास काय आहे, श्री गोपालांचे दर्शन घेऊया आणि एवढं सुंदर मंदिर आहे तुम्हाला काय सांगू. तर हा व्हिडिओ पूर्ण नक्की बघा आणि या यूट्यूब चॅनलवर नवीन असणार तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आज पाहूया इंदोरच्या होळकर राजा घराण्यातील सुंदरशा मंदिरांपैकी एक असलेले श्री गोपालजींचे मंदिर. आणि आपण राजवाड्याच्या बाजूला असलेलं श्री गोपाल यांच्या मंदिरात जाऊया. हे श्री गोपाल मंदिर आहे, जे संपूर्ण लाकडी बांधणीचं मंदिर आहे. हे सुद्धा होळकर राजा घराण्यातील एक सुंदरसं मंदिर आहे. हे मंदिराचं मुख्य प्रवेशद्वार आहे, याचं काम चालू आहे, पण हे सुंदरसं लाकडी बांधणीतलं मंदिर आहे. चला आता आत जाऊया आणि दर्शन घेऊयात. तर श्री गोपाल मंदिराचा हा सभामंडप आहे, अतिशय भव्य असा सभामंडप आणि आत श्री गोपाल विराजमान आहे. इथे फारच सुंदर महाराणी अहिल्यादेवींचा एक सुंदरसा फोटो आहे. या भागातही त्यांचा एक सुंदरसा फोटो आहे. सभामंडपातून आपण अंतराळात येऊन पोहोचतो. ह्या भागाला अंतराळ असे म्हणतात. यात इथे माहूत आहेत हत्तींसोबत, सुंदरसे मोठे हत्ती आहेत. त्यानंतर इथे या भागामध्ये लक्ष्मी माता आहे, त्यांनाही इथनंच प्रणाम करूयात. त्यानंतर गणाजी आहेत. त्यानंतर इथे बालगोपाल आहेत आणि इथनंच प्रणाम करूया. आणि बालगोपालांच्या मागे वराहदेव आहेत. हे वराहदेव आहेत आणि मी यांना पहिल्यांदाच पाहिलं आहे. ते हत्तीवर बसलेले आहेत आणि फार सुंदर दिसत आहेत. त्यानंतर इथे जे आहेत ते गरुड देव आहेत. या सर्वांचं दर्शन घेतल्यानंतर मग तुम्ही आत भगवान श्रीकृष्णाचे दर्शन घ्यायला जाऊ. सभामंडप अतिशय भव्य, अतिशय सुंदर, अतिशय अलंकृत आहे. सुंदरशा पाषाणातील हे मंदिर आहे आणि हे मंदिर सुद्धा महाराजा होळकरांच्याच काळातील आहे. हे बघा, ही द्वार शाखा आहे गर्भगृहाची आणि गर्भगृहात अतिशय सुंदर असे राधाकृष्ण विराजमान आहेत. या द्वार शाखेवर किती सुंदर अशा प्रतिमा आहेत देवी देवतांच्या. हे जे प्रतिमा आहे यक्ष आहेत इथे पहा. आणि हे बरीच मोठी अशी द्वार शाखा आहे, वर गणाजी विराजमान आहेत आणि आत मग सुंदरसे मखरामध्ये गर्भगृहामध्ये श्री राधाकृष्ण विराजमान आहेत. हे महाराजा होळकरांच्याच काळातील सुंदरसं देवालय आहे इंदोरमधलं. आणि मी गोपालजींच्या मंदिरात आल्याबरोबर मला प्रसाद सुद्धा मिळतो आहे. धन्यवाद. हे बघा, इथे भगवान श्रीकृष्ण आहे आणि राधा सुद्धा आहे. राधा कृष्ण यांच्या फारच सुंदर अशा प्रतिमा तुम्हाला दिसणार. या सुंदरशा ज्या प्रतिमा आहेत त्या संगमरवरी दगडामध्ये आहेत आणि त्यात अतिशय सुंदर असं भगवान श्रीकृष्णांचं हे रूप श्री गोपाल मंदिरात तुम्हाला पाहायला मिळेल. इथे दर्शनासाठी तुम्ही नक्की येऊ शकता. राजवाड्यामध्ये आलात तर या ठिकाणी नक्की या. बघा किती सुंदर रूप आहे, भगवान श्रीकृष्ण आहेत आणि राधा देवी आहेत. राधा कृष्ण. श्री गोपाल मंदिरात आहोत आपण, दर्शन घेतलं आहे, आता आपण बाहेर येऊयात. माझ्यासोबत गोपाल मंदिराचे मुख्य पुजारी आहेत, आपण त्यांच्यासोबत बातचीत करूया, या देवालयाबद्दल थोडी माहिती जाणून घेऊया. नमस्ते, आप इस देवालय के पुजारी हैं, मुझे ये बताइए आपका नाम क्या है?
जी जी। बालमुकुंद पाराशर।
अच्छा, पुजारी जी, मुझे ये बताइए कि ये मंदिर कितना पुराना है और यहाँ पे क्या-क्या उत्सव किए जाते हैं?
ये मंदिर का निर्माण 1832 में प्रथम यशवंतराव होलकर की धर्मपत्नी कृष्णाबाई होलकर भगवान की परम भक्त थी और उनकी ही स्मृति में इस मंदिर का निर्माण हुआ।
होलकर. हाँ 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 हाँ.
तो 200 वर्ष पूरे होने जा रहे हैं। और यहाँ रहा उत्सव का, सर्वप्रथम तो भगवान कृष्ण का जन्मोत्सव बड़े धूमधाम से मनाया जाता है।
धूमधाम से.
और उसके बाद मंदिर में फिर भगवान के गोवर्धन पूजन का उत्सव मनाया जाता है। गोवर्धन पूजन के बाद यहाँ अन्नकूट का उत्सव रखा जाता है।
अच्छा.
और बसंत पंचमी में भगवान की स्थापना हुई तो स्थापना दिवस के उपलक्ष्य में भी यहाँ कार्यक्रम होते हैं। और अभी जैसे कल फाग उत्सव था, मंदिर में फाग उत्सव था, तो ऐसे नाना प्रकार के और जितने भी अपने धर्म धार्मिक पर्व होते हैं, हर पर्व पे पर्व के अनुकूल और उत्सव मनाए जाते हैं।
बहुत सारे कार्यक्रम होते हैं. हाँ. हाँ हाँ. उत्सव. अच्छा. ये मंदिर बहुत ही खूबसूरत दिखता है. मतलब आप अगर इस मंदिर के रास्ते से भी गुजरते हो तो ऐसा लगता है कि मानो आप अंदर जाओ और शांत बैठ जाओ, भगवान की प्रार्थना करो. इस तरह का आकर्षण बाहर ही है. मतलब उसको हम क्या बोलते हैं, भगवान, हाँ, आकर्षित हो जाते हैं, इतना खूबसूरत.
आकर हाँ, तो भगवान कृष्ण भगवान हमारे गोपाल जी एक ऐसे स्वरूप में है कि जो उनको एक दफ़ा देख लेता है तो वो मोहन का मतलब होता मन को मोह ले।
<laughs> <laughs> हाँ. मोहित करते हैं ना. हाँ
तो इसी प्रकार गोपाल जी को जो आपने देखा तो वो बुला लेते, आओ बेटा, तो वो मोहित करते हैं, वो मोहित भी करते हैं।
हाँ. <laughs> तो ये
और यहाँ पर जो भी कामनाएं भक्तों की होती हैं, जो भी भक्तों की कामना लेके आते हैं, सब भक्तों की कामना होती है पूरी।
हम्म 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 पूरी हो जाते हैं. यहाँ पे और भी कई सारे भगवान हैं, जैसे भगवान गणेश जी है यहाँ पे, गरुड़ है,
गरुड़ जी, बरहा भगवान, लक्ष्मी माता और ठाकुर जी विराजमान हैं।
हाँ, सब तरह के. Thank you very much इस इन्फॉर्मेशन के लिए बहुत बहुत शुक्रिया.
बोल गोपाल कृष्ण भगवान की जय।
<laughs> Thank you very much. तर I hope श्री गोपाल मंदिर तुमच्या सर्वांना नक्की आवडलं असणार. जर आवडलं असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. इंदोरमध्ये जेव्हा केव्हा याल तेव्हा राजवाड्याच्या परिसरात हे सुंदर सुंदर जे देवालय आहे ते नक्की पहा आणि एवढे सुंदर आहेत की काय सांगू, मला इथे नक्कीच ते खेचून आणतील. भेटूया लवकरच एका नवीन ठिकाणी नवीन जागेसोबत. तोपर्यंत thank you very much, bye bye.